आज आपण फक्त पंधरा मिनिटांमध्ये तेही न वाफवता एकदम झटपट तयार होणारी एका युनिक पद्धतीने खमंग कुरकुरीत अशी methi vadi kashi banvaychi ते पाहणार आहोत. तर वेळ न घालवता चला करूया रेसिपीला सुरुवात. तर सर्वप्रथम या वडीसाठी लागणारं जे वाटण आहे ते आपण तयार करून घेऊयात. त्यासाठी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते आणि मिक्सरवरून हे आपल्याला दरदरीत असं बारीक करून घ्यायचं आहे. तर ओवा घातल्यामुळे खूप छान टेस्ट येते या वडीला. तर या ठिकाणी मी मिक्सरवरून हे बारीक करून घेते. तर या ठिकाणी आपलं वडीसाठी लागणार जे वाटण आहे ते तयार आहे. आता एका बाउलमध्ये एक वाटी एवढं मी बेसन घेतलेलं आहे स्वच्छ चाळून. आता यामध्ये तीन चमचे एवढं तांदळाचं पीठ घालून घेते, नसेल तर तुम्ही रवा देखील या ठिकाणी वापरू शकता. अर्धा चमचा कसुरी मेथी, पाव चमचा हळद आणि एक चमचा एवढे पांढरे तीळ घातलेले आहेत. आता यामध्ये ज्या वाटीने आपण बेसन घेतलेलं आहे त्याच वाटीने दीड वाटी एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे पाण्याचं. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बेसनच्या सर्व गुठळ्या फोडत व्यवस्थित असं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी बघू शकता याचं एक व्यवस्थित असं मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार नमक घालून घेऊयात. तर बॅटर बनवल्यानंतरच नमक घालायचं, म्हणजे आपल्याला नमकचा अंदाज कळतो. या ठिकाणी व्यवस्थित असं पुन्हा एकदा मी मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीचीच आपल्याला ठेवायची आहे. तर या ठिकाणी आपलं बॅटर तयार आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे गरम करण्यासाठी आणि यामध्ये मी दोन चमचे एवढं तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर जे आपण वाटण बनवलेलं आहे मिरची आणि लसूणचं ते घालून घ्यायचं आहे आणि एक मिनटं मिडियम फ्लेमवर छान हे वाटण परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे वाटण तेलामध्ये परतल्यामुळे खूप छान टेस्ट येते वडीला, एकदम खमंग अशी वडी लागते. तर या ठिकाणी एक मिनिट हे वाटण मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक वाटी एवढी मी कोथिंबीर घालून घेतलेली आहे बारीक कट करून, ती देखील एक मिनिट आपण या वाटणसोबत परतून घेऊयात. आता यामध्ये दोन वाटी एवढी मी मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून आणि नीट करून घेतलेली आहे चिरून ती. तर यामध्ये मेथी घालून व्यवस्थित अशी परतून घेऊयात. तर छान अशी एक दोन ते तीन मिनिटं मेथी परतून घ्यायची आहे. वडी बनवल्यानंतर मेथी कडवट लागत नाही. आता यामध्ये जे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे ते घालून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर एकदम झटपट असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे बेसन असल्यामुळे गॅसवरती ठेवल्यामुळे ते पटकन असं घट्ट होतं. तर या ठिकाणी मीडियम फ्लेमवर एक दोन ते तीन मिनिटं हे मी परतून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी बघू शकता, घट्ट झालेलं आहे. आता यावरती झाकण झाकून एक तीन ते चार मिनिटं याची स्लो फ्लेमवर आपण वाफ काढून घेऊयात. या ठिकाणी बघू शकता या मिश्रणाची छान अशी वाफ निघलेली आहे. तर इतपतच हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वाफवल्यामुळे आपल्याला वडी वाफवून घ्यायची गरज पडत नाही. तर आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात मिश्रण. तर एका प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि यामध्ये मिश्रण काढून घेते. तर वाटीमध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे. गरम असतानाच हे आपल्याला थापून घ्यायचं आहे मिश्रण आणि याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. या ठिकाणी चौकोनी आकार मी या मिश्रणाला देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. पाण्याचा हात घेतल्यामुळे हाताला आपल्या चटका लागत नाही. आता यावरती मी दोन चमचे एवढं पांढरं तीळ घालून घेतलेलं आहे आणि ते देखील मी व्यवस्थित असं हाताने प्रेस करत या मिश्रणावरती थापून घेते. या ठिकाणी व्यवस्थित असं थापून घेतलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर या ठिकाणी पूर्णपणे थंड करूनच आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या तुटल्या जातात वड्या. तर या ठिकाणी थंड करून घेतलेलं आहे व्यवस्थित असं मी. आता या ठिकाणी चाकू घेतलेला आहे, त्या चाकूला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे वड्या ह्या व्यवस्थित अशा कट होतात. आता या वड्या मी व्यवस्थित अशा कट करून घेते. तर तुम्हाला ज्या साईजमध्ये या वड्या हव्या आहेत, ज्या आकारामध्ये हव्या आहेत त्या साईजनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. या ठिकाणी सर्व वड्या मी या साईजमध्ये कट करून घेतलेल्या आहेत. या ठिकाणी बघू शकता एक वडी यामधून मी तुम्हाला काढून देखील दाखवते. पटकन अशी ती निघली जात आहे, कारण आपलं हे मिश्रण व्यवस्थित असं सेट झालेलं आहे. खूप छान दिसायला ही वडी दिसत आहे. अशी सुद्धा ही वडी तुम्ही खाऊ शकता, खूप टेस्टी अशी लागते. किंवा या स्टेजला तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ही वडी स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आठवड्याभरासाठी आणि तुम्हाला हवे तेव्हा तुम्ही शालो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता. तर या ठिकाणी आता या वड्या मी लगेचच डीप फ्राय करून घेणार आहे. तुम्ही शालो फ्राय देखील करून श-, घेऊ शकता. तर या ठिकाणी गॅसवरती एका पॅनमध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. कडक तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला वड्या सोडून द्यायच्या आहेत आणि एक मिनिटानंतर या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. तर मीडियम फ्लेमवर एक ते दोन मिनिटं या वड्या आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत, सोने रंगाच्या होईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी बघू शकता मी एक मिनिटानंतर या वड्या पलटून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या साईडने देखील मी सोने रंगाच्या होईपर्यंत या वड्या तळून घेते. या ठिकाणी बघू शकता खूप छान कलर आलेला आहे वड्यांना, पटकन अशा त्या तळल्या जात आहेत, एकदम कुरकुरीत खमंग अशा झालेल्या आहेत. ह्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि याचप्रमाणे मी इतर उरलेल्या देखील वड्या या ठिकाणी तळून घेते. तर या ठिकाणी अशा पद्धतीने मी सर्व वड्या या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. एका प्लेटमध्ये मी या सर्व करते. या ठिकाणी बघू शकता तुम्ही अतिशय कुरकुरीत अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. कलर तर खूप छान आलेला आहे, एकदम वरून कुरकुरीत आणि आतमधून या ठिकाणी बघू शकता, एक तोडून देखील दाखवते तुम्हाला मी वडी खूप छान झालेली आहे. आणि ही वडी खाल्ल्यानंतर घशामध्ये अडकल्यासारखी अजिबात होत नाही. आणि आपण ही वडी बनवताना जे वाटण आहे ते परतून घेतलेलं आहे, त्याचबरोबर मेथी देखील परतल्यामुळे अजिबात ही वडी कडवट अशी लागत नाही आणि खूप खमंग अशी वडी लागते. तर न वाफवायचे टेन्शन, न जास्त भांडी पडण्याचे टेन्शन, फक्त पंधरा मिनिटांमध्ये एका युनिक अशा पद्धतीने ही वडी तयार होते. तर या पद्धतीने ही वडी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी शुभांगीज रेसिपी कट्टा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.